आज दाखवणार तुम्हाला मी हलव्याचं कालवण मालवणी पद्धतीत दाखवणार आहे लाल सारामध्ये. त्यासाठी मी डोचकी पण घेतली आहे, ही पण आपल्या सारामध्ये टाकायची आहे. चला साहित्य सांगते काय काय घेणार आहे. मिरच्या मिरच्या कमी तिखट असतात. राई घ्यायची आहे फोडणीला, धने आणि तिरफळ. तिरफळ मी तीनच घेतले, जास्त घेतले तर कडवटपणा येणार साराला. आणि ओलं खोबरं घेतलं आहे एक वाटी पूर्ण. तर आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. आगोळ टाकून घेऊया. हळद, मसाला मालवणी. आता हे व्यवस्थित आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. झालं आहे, आपण आपल्याला आता साईडला ठेवूया. आपल्याला वाटप करण्यासाठी बेडक्या मिरच्या टाकून घेते, तिरफळ, धने, ओलं खोबरं करून घेऊया. वाटप आपलं रेडी आहे. चला आपण सुरुवात करूया. आपण तेल टाकून घेऊया. थोडं तापलं की आपल्याला राई टाकायची फोडणीला. राई, अर्धा कांदा कापून घेतलाय बारीक आणि लसूण. आपल्याला याच्यामध्ये वाटप टाकून घ्यायचं आहे. सगळं टाकायचं घ्यायचं, व्यवस्थित हे मिक्स करायचं. आता ह्याच्यामध्येच आपण पाणी टाकणार आहोत. थोडा फास्ट करते गॅस. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करूया. जास्त पण पातळ नाही करायचं, थोडी जाडच ठेवायची आपल्याला. एवढी तरी जाड पाहिजे, जास्त पण पातळ नाही करायची. एक उकळी आली की आपल्याला मच्छी सोडायची याच्यामध्ये. झाकण वगैरे काहीच नाही मारायचं. आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ.
आणि जर तुम्हाला जास्त पण तिखट हवं असेल तुम्ही जास्त पण मिरची ॲड करू शकता, पण मी थोडं तिखट कमीच केलं आहे. आपण कोकम टाकून घेऊया. बघा आता उकळी यायला लागली आपली. आता याच्यामध्ये आपल्याला मच्छी सोडायची आहे आणि फ्राय पण दाखवणार आहे मी तुम्हाला. डोचकी आपल्याला सारात टाकायची आहे. गॅस स्लो ठेवून आपण झाकण मारून ठेवूया. आता झाकण मारूया, पाच ते सात मिनिटांनी बघू आपण. आपण मीठ टाकून घेऊया. रवा, तांदळाचं पीठ हे सगळं मी मिक्स मिश्रण करून घेतलंय. आपल्याला मच्छी फ्राय फ्राय करून घ्यायची आहे. चला आपण सुरुवात करूया. पॅन तापला, आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेऊया आपण व्यवस्थित, ते व्यवस्थित कुरकुरीत फ्राय होतील. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तुम्ही लसूण पण टाकू शकता आणि कढीपत्ता, हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मच्छी फ्राय करून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा कढीपत्ता वगैरे लावून घ्यायचं आपल्याला. असेच सगळे सेम फ्राय रवा लावून घ्यायचं. असं व्यवस्थित लागला पाहिजे रवा. आता आपण फ्रायमध्ये टाकूया. असेच सेम करून घ्यायचे आपल्याला. हे असे व्यवस्थित करायचे आपल्याला, पुरे फ्राय करायचे. कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट टाकली की टेस्ट भारी येते याला.
हे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण सार बघून घेऊया. बघून घेऊया. सार आपलं रेडी आहे. हे बघा, मच्छी पण छान शिजली आहे, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर सोडूया. तुम्ही पण असं सार नक्की ट्राय करून बघा मालवणी पद्धतीत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये प्लेटीमध्ये काढून घेऊया सारण. तोपर्यंत मच्छी बघूया आपली फ्राय झाली की नाही. मच्छी फ्राय केली आहे ती आपण पलटी मारून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित आपण पलटी मारून घेऊया अलगद एकदम. मालवण सॉरी कशी वाटलं हलव्याचं कालवण आणि हलवा फ्राय नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा. Thank you.
लाईट नाही.
हलव्याचं कालवण मालवणी पद्धतीत आणि हलवा फ्राय कशी रेसिपी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा. Thank you.